radically u ran. এ঺াগান্রল ছাে কাকর. ক্যা নকেুাইর. আদিযার খাক Это কেছ৅া আতত নযেনি. রচস infinity কেড বিক্মাকডদ৅ मतल गी गेला जाऊ दे सगानी माथा ब कामाला आता हका हबगत दिसती या त्यांनी हात माराचे आपण हे करायचं मतला सही नाही आज सांगड्या मना हे इडा घ्या जा जा मागला जाऊ मला माहिती काय दमान जावा जा मानेच जायचं तू जाऊन नाही मोला बवण तू जाली नाही झालं <laughs> का <laughs>